या सर्वांनी लाईव्हमध्ये पटापट आ जाओ सभी लोग लाईव्ह में. गुड मॉर्निंग, नमस्ते, हैप्पी संडे. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो. हैप्पी संडे सभी को, एंजॉय. नमस्कार सर्वांना, नमस्कार. ये तो होना ही था भैया, क्या करेंगे. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, नमस्ते. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया, लाइव को लाइक लाइक करें. नमस्कार सर्वांना, नमस्कार. मेरा तो
डार्लिंग खचार.
नमस्कार सर्वांना, नमस्कार. लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कमेंट करा भावांनो प्लीज. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. फटाफट फटाफट कमेंट करो. लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. फटाफट फटाफट लाईक करा, कमेंट करा भावांनो. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये.
आणेल फक्त आणेल.
कमेंट करा सर्वांनी पटापट.
राती आणलं होतं, राती आणलं होतं.
लाइक करो, कमेंट करो जल्दी जल्दी. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. लाइव में आपका स्वागत है. फटाफट लाइक और कमेंट कीजिए भैया.
गाजर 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 गाजर
नमस्कार ताई, नमस्कार.
गाजर गाजर गाजर
गुड मॉर्निंग ताई, कशा आहे? Thank you ताई लाईक केल्याबद्दल. शुभ सकाळ ताई, शुभ सकाळ. हो ताई, चहा झाला ना. गेलो होतो गावीत, गा गावात फिरायला गेलो तुम्ही. हो का? आज हॉ- हॉस्पिटलला सुट्टी असेल. अ, मी बरा आहे ताई. आ.
फोर व्हीलर आली, फोर व्हीलर. बाप रे बाप. पण ताई, तरी ताई तुझं लेकराईत मन रमत असेल बर का ज हो ताई, ते खरं आहे बर का. पण तो लेकरातले मन रमत असेल, लहान लहान लेकराईत खरंच. मी चॅलेंज म्हणजे सांगतो खरं अंदाजाने. कारण की लहान लहान लेकराचं किंग करणं आणि कारण ना त- लहान बाळाची जास्त आवड आहे खरंच म्हटलं तर मी पहिल्यापासून सांगतो. आपला अंदाज खराच असतो. <laughs> लहान लहान लेकर कसे असणे सोडा वाटत नाही. पण काय आहे ते गंमत आहे कशी येते होती बरं का, सहा सात महिन्यानंतर म्हणजे आठ नऊ महिने झाले पण ते जवळच येत नाही नंतर. <laughs> असा प्रॉब्लेम होतो मग. <laughs>
गाजर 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 गाजर.
हो का? बर बर.
गाजर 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 गाजर.
बाप रे बाप. याच अवघड परिस्थिती असते रे हॉस्टेलमध्ये, या हॉस्पिटलमध्ये. एक डॉक्टर, एक आर्मीवाला त्याला झोप कधीच येत नाही. आणि एक शेतकरी. हे तीन तीन वर्करला तर कधीच काम सुचत नाही. बाप रे बाप. ते आहेच ना मग. ला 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 ला. हो हो. मग ते तर आहेच. एक दूसरे करते हैं प्यार हम, एक दूसरे से दिल बेकरार हम, एक दूसरे से. चार लोक I C C वरती लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. ताई, वॉच टाइम चांगला माझा चाललाय बरं का आता वरती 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 चौऱ्याहत्तर पूर्णांक नऊ.
बर ताई. हो ताई. अ, हो ताई, चालू आहे आपलं कोशिश. प्रयत्न तर चालू याचे. लाइक करो, कमेंट करो जल्दी जल्दी. चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो. कमेंट करो सभी लोग, लाइक को लाइक करें, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भाई. हम्म. एक दूसरे के वास्ते. चलो भाई, हम खाना खा जाते हैं. चलो, आप भी जाओ खाना खाने के लिए, चलो मेरे साथ.